Mahashivratri 2026 महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करा ही एक वस्तू, मुलांची जोरदार प्रगती होईल. करा हा गुप्त उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी करा हा प्रभावी उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो हीच त्या शिवशंभूच्या चरणी प्रार्थना करून मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओला आज आपण सुरुवात करूया. तर महाशिवरात्री जवळ आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त आहे. आपण मोठ्या आनंदाने महाशिवरात्री साजरी करतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व पृथ्वीवरती हजारो पटीने अधिक जागृत असतं. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही प्रभावी उपाय, जप, सेवा, उपवास हे आपल्याला दुपटीनं फळ देत असतं. मित्रांनो, तुमच्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाहीये का? वारंवार प्रयत्न करूनही मुलांना यश मिळत नाहीये का? घरात सतत तणाव, चिंता, पैशाची अडचण आणि त्याचा परिणाम मुलांच्या भविष्यावर होत आहे का? तर अशा बऱ्याच ज्या समस्या जर असतील तर आई म्हणून तुम्ही रात्रभर जागता का? देवाला हात जोडून फक्त एकच मागता, माझ्या मुलाचं भलं होऊ दे. पण कधी कधी आपण नकळत एक गोष्ट चुकवतो, महादेवांच्या कृपेचा एक विशेष दिवस जो जर योग्य पद्धतीने साधला तर मुलांच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी दूर होऊ शकतात. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय मनाभावे श्रद्धेने केला तरच मुलांच्या प्रगतीचे दरवाजे उघडू शकतात. म्हणून मैत्रिणींनो, एक आई म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मुलांची जोरदार प्रगती होईल. Mahashivratri 2026 महाशिवरात्री येत आहे. 15 फेब्रुवारी 2026 रविवार महाशिवरात्री आलेली आहे. तर 15 फेब्रुवारी 2026 रविवार या दिवशी महाशिवरात्री निषिद्ध काळ, पूजेची वेळ रात्रीची विशेष वेळ मानली जाते. साधारणपणे रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ही वेळ आहे, पण अचूक वेळ तुमच्या शहरानुसार थोडीशी बदलू शकते, त्यामुळे अचूक वेळ सांगता येणार नाही. महाशिवरात्री म्हणजे केवळ सण नाही, ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शंकरांनी तांडव केलं. ही तीच वेळ होती ज्या दिवशी शिव आणि पार्वतींचा विवाह झाला होता. ही ती रात्र आहे शिव आणि शक्ती यांचा दिव्य मिलाप झाला होता. आणि हीच ती रात्र आहे जेव्हा केलेली प्रार्थना अनेक पटीनं फळ आपल्याला देत असते.
तर महाशिवरात्रीच्या दिवशी महिलांनी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे. आईने सर्वात आधी स्वतःला शुद्ध करावं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करून घ्यायचे आहे आणि मनामध्ये महादेव माझ्या घरातील नकारात्मकता हे शिवशंभो दूर करा या दिवशी ही प्रार्थना करायची आहे. या दिवशी शक्य असेल तर पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे परिधान करा, कारण पांढरा रंग शांती आणि पवित्रेचं प्रतीक आहे आणि महादेवांना अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये देवघर आणि शिवपूजन करून घ्यायचं आहे. आपल्या घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम घरातील देवघर स्वच्छ करा, दीप लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा. नंतर शिवलिंगासमोर बसा. शक्य असेल तर शिवमंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करा. शिवलिंगावरती जल अर्पण करा, दूध अर्पण करा, पंचामृत अभिषेक करू शकता. तर जल अभिषेक करताना एक अत्यंत पवित्र मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर जल अर्पण करताना हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्योर्मुक्षी यमामृता. तर मैत्रिणींनो, हा महामृत्युंजय मंत्र आहे. हा मंत्र का म्हणायचा आहे, याचं काय फायदे आहेत? कारण हा मंत्र जीवनातील अडथळे, भीती, अपयश आणि नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. महादेवांचे विधिवत पूजा करून आपल्याला आरती करायची आहे आणि नंतर दोन्ही हात जोडून शुद्ध अंतःकरणाने शिवशंभोचे दर्शन घ्या. मित्रांनो, आता आपल्या उपायाकडे वळूया. आता प्रश्न येतो तर ती नेमकी कोणती वस्तू आहे जी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे? तर महाशिवरात्रीला शिवलिंगावरती ही वस्तू अर्पण केल्याने मुलांच्या प्रगतीत चमत्कारिक बदल होऊ शकतो. ही वस्तू महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर ही वस्तू त्रिदेवांचं प्रतीक देखील मानली जाते. तर ही वस्तू बुद्धी, स्मरणशक्ती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की ती वस्तू सांगा कोणती आहे, तर ती वस्तू आहे बेलपत्र, जे महादेवांना अतिशय प्रिय आहे. बेलपत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि हे बेलाचं पान शिवशंभूंना अतिशय प्रिय आहे. बेलपत्राशिवाय महादेवांची पूजा ही अधुरी मानली जाते, ती पूर्ण होत नाही. धार्मिकदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्या देखील बेलपत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बेलाच्या झाडाचं रोज दर्शन घेतल्याने सर्व पापांचा नाश होतो अशी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मान्यता आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचं पान जर आपण महादेवाला अर्पण केलं तर तुमच्या सर्व इच्छा त्वरित लगेच पूर्ण होतात असा शिवपुराणामध्ये उल्लेख केला गेलेला आहे. बेलपत्राच्या 3 पानामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. तर शिवपुराणानुसार बेलपत्र अर्पण केल्याने ग्रहदोष कमी होतात आणि मुलांच्या शिक्षणामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात. तर आता तुम्ही म्हणाल की आम्हाला वस्तू तर तुम्ही सांगितले आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, योग्य पद्धत सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मुलांची प्रगती होण्यासाठी हा प्रभावी उपाय नक्की करा. तर हा उपाय करताना मुलांसाठी विशेष पद्धतीने उपाय करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी 7 स्वच्छ बेलपत्र घ्या. बेलपत्र सुकलेली, तुटलेली, खराब झालेले बेलपत्र चुकूनही घेऊ नका. तर बेलपत्र आणल्यानंतर स्वच्छ धुवून पाण्याने घ्या. बेलपत्र हे 3 दलाचे असावे. 3 दल नसतील तर ते बेलपत्र अजिबात महादेवाच्या पूजेमध्ये घेऊ नका. प्रत्येक बेलपत्रावर चंदनाने आपल्या मुलाचं नाव लिहायचं आहे किंवा तुम्ही मनामध्ये देखील उच्चार करू शकता. ओम नमः शिवाय म्हणत एक एक पान शिवलिंगावरती अर्पण करा. मित्रांनो, अर्पण करताना प्रार्थना करा, हे महादेवा, माझ्या मुलाला चांगली बुद्धी, एकाग्रता आणि योग्य मार्ग दाखवा. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी हा प्रभावी उपाय केल्यामुळे यामुळे काय घडू शकतं हा प्रश्न तुम्हाला सतावत असेल तर काळजी करू नका. यामुळे मुलांच्या अभ्यासात लक्ष वाढू शकतं, मुलांचा हट्टीपणा आणि चंचलता कमी होऊ शकते, घरातील तणाव कमी होऊ शकतो, घरात सकारात्मक वातावरण यामुळे निर्माण होतं. जेव्हा घरामध्ये शांती असते तेव्हा मुलांची प्रगती ही आपोआपच सुरू होते. तर महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व, या दिवशी केलेली पूजा सामान्य दिवसाच्या पूजेपेक्षा अनेक पटीने फळ देत असते. स्वतः भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहेत अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे आणि ते भावनेला प्रतिसाद देतात. त्यांना मोठे यज्ञ, मोठे दानधर्म नको असतो. त्यांना हवी असते ती फक्त तुमच्या मनातील शुद्ध भावना. कारण देव हा शुद्ध भाव पाहत असतो, देव हा भावाचा भुकेला असतो. त्यामुळे मनामध्ये भगवान शिवशंकराप्रती श्रद्धा ठेवा. श्रद्धेने आणि निर्मळ अंतःकरणाने हा उपाय नक्की करा. याचे शुभफळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आपल्या मुलासाठी प्रत्येक आईने एक व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, उपाय करताना एक गोष्ट मात्र तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. हा प्रभावी उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी करताना हा उपाय तुम्ही करत असाल तर मनामध्ये कोणतीही लालसा नसावी. माझ्या मुलाने डॉक्टरच व्हावं, इंजिनियरच व्हावं असं न मागता फक्त एवढंच म्हणा, हे महादेवा, माझ्या मुलांचं भलं कर. निस्वार्थ श्रद्धेने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा आणि मैत्रिणींनो, विश्वास ठेवा, महादेव तुमची प्रार्थना व्यर्थ जाऊ देणार नाहीत. शुद्ध मनाने केलेली कोणतीही सेवा देव हे लवकर स्वीकारतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, उपयुक्त व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक कमेंट नक्की करा व व्हिडिओला एक लाईक करून मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जर तुम्ही आणखीन केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा म्हणजे आपल्या चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत, म्हणजेच पाहायचा विसरणार नाहीत. चला तर मग परत भेटू अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.